आजच्या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन जीवनात वापरली जाणारी इंग्रजी शब्द आणि त्यांचा मराठीमध्ये अर्थ पाहणार आहोत. डीपर, DEEPER, deeper म्हणजे अधिक खोल किंवा अधिक सखोल. गॅप्स, GAPS, gaps म्हणजे अंतर किंवा रिकाम्या जागा किंवा उणिवा. मॅटर, MATTER, matter म्हणजे महत्त्वाचे असणे किंवा कारण असणे. Labour force, LABOUR FORCE, labour force म्हणजे कामगार वर्ग किंवा काम करणारे लोक. Participation, PARTICIPATION, participation म्हणजे सहभाग किंवा सहभागी होणे. रेट, RATE, rate म्हणजे दर किंवा प्रमाण. टिपिकल, TYPICAL, typical म्हणजे नेहमीचा किंवा सामान्य. ओव्हरऑल, OVERALL, overall म्हणजे एकूण किंवा सर्व मिळून. Zoom in, ZOOM IN, zoom in म्हणजे जवळून पाहणे किंवा तपशील पाहणे. स्लाइटली, SLIGHTLY, slightly म्हणजे थोडं किंवा किंचित. लॅग्ड, LAGGED, लॅग्ड म्हणजे मागे राहिले. बिहाइंड, BEHIND, behind म्हणजे मागे. स्प्लिट, SPLIT, split म्हणजे विभागणे किंवा फाडणे. क्लिअरर, CLEARER, clearer म्हणजे अधिक स्पष्ट. अमंग, AMONG, among म्हणजे मध्ये किंवा यामध्ये. Different story, DIFFERENT STORY, different story म्हणजे वेगळा अनुभव किंवा परिस्थिती वेगळी होती. विलेजेस, VILLAGES, villages म्हणजे खेडी किंवा गावं. फेअरिंग, FARING, फेअरिंग म्हणजे कामगिरी करणे किंवा परिस्थिती असणे. वर्स, WORSE, वर्स म्हणजे अधिक वाईट. वर्कर, WORKER, worker म्हणजे कामगार किंवा काम करणारा व्यक्ती. रेशो, RATIO, ratio म्हणजे प्रमाण किंवा गुणोत्तर. ॲक्च्युअली, ACTUALLY, actually म्हणजे प्रत्यक्षात किंवा खरोखरच. स्पेसिफिकली, SPECIFICALLY, specifically म्हणजे विशेषतः किंवा नेमकं. ड्रॉप, DROP, drop म्हणजे कमी होणे किंवा घसरणे. पर्सेंटेज, PERCENTAGE, percentage म्हणजे टक्केवारी. जॉबलेस, JOBLESS, jobless म्हणजे बेरोजगार किंवा काम नसलेला.
Actively, ACTIVELY, actively म्हणजे सक्रियपणे किंवा जोमाने. लुकिंग, LOOKING, looking म्हणजे शोधणे किंवा पाहणे. रफली, ROUGHLY, रफली म्हणजे अंदाजे किंवा सुमारे. Make a difference, MAKEADIFFERENCE, make a difference म्हणजे फरक पडणे किंवा परिणाम होणे. इन्स्टेड, INSTEAD, instead म्हणजे त्याऐवजी. वेटिंग, WAITING, waiting म्हणजे वाट पाहणे. रिस्पॉन्ड, RESPOND, respond म्हणजे प्रतिसाद देणे. इन्स्टन्स, INSTANCE, instance म्हणजे उदाहरण. फेस, FACE, face म्हणजे समोर जाणे किंवा अनुभवणे. इन्साइट्स, INSIGHTS, insights म्हणजे सखोल माहिती किंवा जाणीवा. ट्वीक, TWEAK, tweak म्हणजे थोडेसे बदलणे किंवा सुधारणा करणे. Skill development, SKILLDEVELOPMENT, skill development म्हणजे कौशल्य विकास. सपोर्ट, SUPPORT, support म्हणजे पाठिंबा. ट्रान्सपोर्ट, TRANSPORT, transport म्हणजे वाहतूक. रिव्हिजिट, REVISIT, revisit म्हणजे पुन्हा पाहणे किंवा पुनरावलोकन. स्कीम्स, SCHEMES, schemes म्हणजे योजना. एम्पॉवर, EMPOWER, empower म्हणजे सक्षम करणे किंवा सबलीकरण. कनेक्ट, CONNECT, connect म्हणजे जोडणे किंवा संपर्क करणे. वेलफेअर, WELFARE, welfare म्हणजे कल्याण. Fizzled out, FIZZLED OUT, fizzled out म्हणजे अपयशी ठरणे किंवा विसरून जाणे. बेअरली, BARELY, barely म्हणजे फारच कमी किंवा जेमतेम. एक्झिस्टेड, EXISTED, existed म्हणजे अस्तित्वात होते. आयडेंटिफाय, IDENTIFY, identify म्हणजे ओळखणे. फेल्ड, FAILED, failed म्हणजे अपयशी झाले. रिवाइव्ड, REVIVED, revived म्हणजे पुन्हा सुरू करणे किंवा पुनर्जीवित करणे. अप्लाइज, APPLIES, applies म्हणजे लागू होणे. रिफोकस, REFOCUS, refocus म्हणजे पुन्हा लक्ष केंद्रित करणे.
ट्रॅक, TRACK, track म्हणजे मागोवा घेणे किंवा निरीक्षण करणे. प्रोग्रेस, PROGRESS, progress म्हणजे प्रगती किंवा सुधारणा. इन्स्टंटली, INSTANTLY, instantly म्हणजे लगेच किंवा तात्काळ. प्रेसिंग, PRESSING, pressing म्हणजे तातडीचे किंवा गंभीर. कन्सर्न, CONCERN, concern म्हणजे चिंता किंवा महत्त्वाचा मुद्दा. युथ, YOUTH, youth म्हणजे तरुणाई किंवा युवक. Shoots up, SHOOTS UP, shoots up म्हणजे झपाट्याने वाढणे. ह्यूज, HUGE, huge म्हणजे खूप मोठा किंवा विशाल. टार्गेटिंग, TARGETING, targeting म्हणजे लक्ष्य करणे किंवा निशाणा साधणे. इफेक्टिव्हली, EFFECTIVELY, effectively म्हणजे प्रभावीपणे. Double down, DOUBLE DOWN, double down म्हणजे प्रयत्न वाढवणे किंवा अधिक लक्ष देणे. ट्रेनिंग, TRAINING, training म्हणजे प्रशिक्षण. Market linked, MARKETLINKED, market linked म्हणजे बाजाराशी संबंधित. कोर्सेस, COURSES, courses म्हणजे अभ्यासक्रम. Job fairs, JOBFAIRS, job fairs म्हणजे रोजगार मेळावे. इनिशिएटिव्ह, INITIATIVES, initiative म्हणजे उपक्रम किंवा सुरुवात केलेली कामे. टेलर्ड, TAILORED, tailored म्हणजे विशिष्ट गरजेनुसार सुसंगत बनवलेले. ट्रॅक्ड, TRACKED, tracked म्हणजे मागोवा घेतलेला किंवा तपासलेले. Record time, RECORD TIME, record time म्हणजे अत्यंत कमी वेळेत. बेनिफिट, BENEFIT, benefit म्हणजे फायदा होणे. होवर्स, HOVERS, hovers म्हणजे स्थिर राहणे किंवा फिरत राहणे. इन्क्रीज, INCREASE, increase म्हणजे वाढवणे. स्लम्प्स, SLUMPS, slumps म्हणजे मंदी किंवा घसरणीचा काळ. प्रोजेक्ट्स, PROJECTS, projects म्हणजे कल्पना किंवा योजना. Agribusiness, AGRIBUSINESSES, agribusinesses म्हणजे शेतीवर आधारित उद्योग. Game changer, GAME CHANGER, game changer म्हणजे परिस्थिती बदलणारी गोष्ट. Used well, USED WELL, used well म्हणजे चांगल्या प्रकारे वापरल्यास.
Tells us, TELLS US, tells us म्हणजे आपल्याला सांगते. Reactive, REACTIVE, reactive म्हणजे प्रतिक्रिया देणारा किंवा नंतर कृती करणारा. Proactive, PROACTIVE, proactive म्हणजे अगोदर कृती करणारा किंवा पुढाकार घेणारा. Guesswork, GUESSWORK, guesswork म्हणजे अंदाज किंवा तर्क लावणे. Evidence, EVIDENCE, evidence म्हणजे पुरावा. Limitation, LIMITATION, limitation म्हणजे मर्यादा किंवा अडथळा. Apples to apples, APPLES TO APPLES, apples to apples म्हणजे सारखं तुलनात्मक उदाहरण. डील, DEAL, deal म्हणजे व्यवहार किंवा गोष्ट. Leap forward, LEAP FORWARD, leap forward म्हणजे मोठी प्रगती किंवा झेप. टॉक, TALK, talk म्हणजे बोलणे. फॅब्रिक, FABRIC, fabric म्हणजे कापड किंवा वस्त्र. मेकर, MAKER, maker म्हणजे बनवणारा किंवा उत्पादक. Weaving, WEAVING, weaving म्हणजे विणणे. Profitable, PROFITABLE, profitable म्हणजे नफ्याचा किंवा फायदेशीर. फायनान्स, FINANCE, finance म्हणजे आर्थिक व्यवहार किंवा वित्त. क्रिस्प, CRISP, crisp म्हणजे टोकदार किंवा स्पष्ट. रोल, ROLE, role म्हणजे भूमिका. गारमेंट, GARMENT, garment म्हणजे कपडा किंवा वस्त्र. फॅक्टरी, FACTORY, factory म्हणजे कारखाना. चान्सेस, CHANCES, chances म्हणजे शक्यता किंवा संधी.